एकनाथ शिंदेंचा दादांना चेकमेट, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी ajit pawar दिल्लीत. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात महायुतीला विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळालं तरी सत्ता वाटपाचा तिढा सुटण्याची चिन्हे नाहीत. महायुती सरकार शपथविधी सोहळ्यासाठी 48 तासाचा अवधी शिल्लक आहे, तर दुसरीकडे महायुतीमध्ये पडद्यामागे मोठ्या घडामोडी घडत आहेत. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अजित पवारांना चेकमेट देण्याच्या तयारीत आहेत, तर दुसरीकडे आपली खुर्ची वाचवण्यासाठी ajit pawar हे दिल्लीत तळ ठोकून असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे गृह खात्यासह इतर काही महत्त्वाच्या खात्यासाठी आग्रही आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अर्थ खातं मिळावं म्हणून एकनाथ शिंदे आग्रही आहेत, तर दुसरीकडे आपल्याकडील अर्थ खातं जाऊ नये म्हणून अजित पवारही दिल्लीत तळ ठोकून आहे. विधानसभा निवडणूक लागल्यानंतर अजित पवारांनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा देऊन एकनाथ शिंदेंना चेकमेट दिला होता. आता शिंदेकडून अर्थ खात्याची मागणी करण्यात आल्याने अजित पवारच अडचणीत आले आहे. खाते वाटपाचा हा तिढा सोडवण्यासाठी ajit pawar दिल्लीत गेल्याची माहितीही सूत्रांकडून मिळत आहे. सरकार स्थापनेपूर्वी महायुतीमध्ये सत्ता वाटपाचा शहकाटचं राजकारण सुरू आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृह आणि नगरविकास खाते मिळावे अशी मागणी केली आहे. मात्र या खात्यासंदर्भात विशेषतः गृह खात्याबाबत भाजप सकारात्मक नाही, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी अर्थ खात्यावर दावा केला आहे. एकनाथ शिंदेंनी अर्थ मंत्रालयावर दावा केल्यानंतर ajit pawar दिल्लीत आले आहेत. भाजपाचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेऊन खाते वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी ajit pawar प्रयत्नशील आहेत. मागील आठवड्यातील गुरुवारी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांची केंद्रीय गृहमंत्री भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांच्या निवासस्थानी रात्री उशिरापर्यंत चर्चा झाली. अमित शाह यांच्यासमवेत बैठकीत सरकार स्थापनेबाबत काही महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली होती. एकनाथ शिंदे यांनी आपला प्रस्ताव अमित शाह यांच्यासमोर सादर केला. दिल्लीतील बैठकीनंतर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील आपल्या गावी गेले. त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर त्यांनी आपली प्रकृती बरी नव्हती असे सांगत सत्ता वाटपाचा तिढा सुटणार असल्याचंही जाहीर केलं होतं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.